ए रवी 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 रवी, उचल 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 लवकर, येऊ दे पाऊस, काय नाही होत. ए गोळा करावं घेतलं समोरचं, हे काढ किती करण्याचं वड इकडे टाकी एका ठिकाणी. अहो बाहेर काढा, वाळूच्या बाहेर काढा, एका ठिकाणी गोळा करा की. ए घ्या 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 चेंड्या काढून पटा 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 जा. हा ए ते ताट ठोकी बाजूला म्हातारे, ताट ठोक बाजूला घ्या, लांब टाकाय जरा. जावा वहिनी वहिनी जावा.
भरतो रे, दमू दे मला मग एवढा पण दमू मग भैया आहे ना, काय म्हणतात किनारे काढून द्यायला भरायला. भैया
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेकरता यावर्षी साधारण 15 ते 20 लाख भाविक पंढरपूर शहरामध्ये दाखल झाले होते. मागच्या वर्षीच्या तुलनेने हा आकडा निश्चितच जास्त आहे. दररोज साधारण 100 ते 125 टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं काम आणि नियोजन करण्याचं काम नगरपालिकेमार्फत चालू आहे.
दशमी आणि एकादशीच्या वेळेला प्रचंड गर्दी असल्यामुळे मुख्य मंदिर आणि प्रदक्षिणा मार्गावर आपला स्वच्छता करणं जरा अवघड झालं होतं. त्या तुलनेमध्ये आजपासून आपण मंदिर प्रदक्षिणा मार्गावरील सर्व कचरा दूर करण्याचा प्रयत्न नगरपालिकेने काम सुरू केलेलं आहे. हे करत असताना वाळवंट, पत्राशेड, वाकरी या ठिकाणचं देखील कचरा आपण उचलण्याचं काम सायमल्टेनियसली सुरू केलेलं आहे. मुख्य शहर आणि उपनगर हे सर्व शहर कचरामुक्त करण्याकरता नगरपालिकेने 1,500 कर्मचारी नेमणूक केलेले असून त्यांच्यामार्फत युद्ध पातळीवर नगरपालिकेद्वारे काम चालू आहे.